सातबारा कोरा करण्याची क्षमता नव्हती तर आश्वासन का दिले, शेतकऱ्यांना का फसवले, असा सवाल शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय. अजित पवार याआधीही अर्थमंत्री होते, त्यांना खडानखडा माहिती होती, तर का गंडवले? त्यांनी केलेली फसवणूक महागात पडेल, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी नांदेडमध्ये दिली.
MSP राहिलं बाजूलाच, परंतु हरभरा MSPपेक्षा 400 रुपये कमी दरानं विकला जातो आहे. तुरीची अवस्था तीच आहे, कपासची अवस्था तीच आहे आणि सोयाबीन तर 1200 रुपये कमी दरानं शेतकऱ्याला विकावा लागला. एकूण देशामध्ये जे काही सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे त्यातलं सरकारनं खरेदी केलेलं उत्पादन जर वजा केलं तर जवळपास 13,000 कोटी रुपयाचं नुकसान कमी भाव मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या महायुती आघाडीनं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावावर 20% आम्ही अनुदान देऊ. इथं हमीभावच मिळत नाही तर अनुदानाचा प्रश्न येतोयच कुठं. तसंच सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. तुमची औकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार अर्थमंत्री राहिलेले होते, म्हणजे राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली, शेतकऱ्याला का गंडवलं, का विश्वासघात केला, का फसवलं, हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना सवाल आहे. आणि ही जी त्यांनी केलेली फसवणूक आहे ती त्यांना महागात पडणार आहे.